एकदा नंबर मिळाले म्हणजे मिळाले, मला ते बदलता येत नाही.
हं. हो, कारण डेट ऑफ बर्थ बदलू नाही शकत आपण.
नाही बदलू शकत.
हं.
जी मिळाली आहे ती मला जन्माच्या वेळेला मिळाली आहे, माझ्या मरेपर्यंत ती असणार आहे.
हं.
आणि मरणानंतर पण असतेच की, तिथे लिहितातच ना जन्म काय आहे, तर ती जन्मतारीख आपल्याला कधीच बदलता येत नाही.
हो. लिहितात. हो, हो. हं.
ठीक आहे. तर मग आपल्याला असं वाटतं की आता माझा साथीदार, माझा जे जोडीदार आहे तो व्यवस्थित असायला पाहिजे, माझा परफेक्ट मॅच असायला पाहिजे. तर आपल्याला त्या जोडीदारामध्ये आपल्याकडे नसलेले नंबर पण आपल्या नंबरला पूरक असणारे नंबर हे जर असेल तर ते रिलेशनशिप चांगले टिकते.
हं. वाह! मग असे काही नंबरच्या जोड्या आहेत आपल्याकडे? <laughs> हं, हं.
नंबरच्या जोड्या असतात ना. आता जसं म्हटलं, जसं आहे बघ, ज्यांच्या जन्मपत्रिकेमध्ये म्हणजे जन्मतारखेमध्ये खूप वेळा 7 आले, एकापेक्षा जास्त आले, दोनदा आले, तीनदा आले, म्हणजे 77 असेल, कुणाचं 7 जुलै 1977 म्हणजे किती 4 वेळा आलेला आहे.
हं. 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 हो, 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 हो.
तर मग शक्यता फार असते घटस्फोट होण्याची किंवा वेगळं होण्याचं.
हं.
रिलेशनशिपमध्ये असेल तर रिलेशन तुटण्याची शक्यता जास्त असते.
वाह!
मग अशा वेळेला आपण जर तो आला तर मग त्याचं लग्न होणारच नाही का?
हं.
त्याला वाटेलच ना की मला एखादी व्यक्ती आहे की मलाही जोडीदार हवंय, मलाही कोणी हवंय.
हं. <chuckles>
मग अशा वेळेला आम्ही म्हणतो की तुम्ही तुमच्या ह्या नंबरला पूरक असणारे नंबर आपण शोधू.
हं, हं, हं.
मग आपण असं म्हणू रिलेशनशिपसाठी 6 नंबर सगळ्यात बेस्ट आहे, शुक्राचा आहे, तो मुळातच रिलेशनशिपसाठी आहे.
हं, हं. हं. ओके.
तर मग ते असेल तर मग कुठे ना कुठे ते कॉम्प्लिमेंट होणार आहे आणि मग ती जोडी एकदम चांगली व्यवस्थित जमू शकते.
हं, हं, हं. हं.
आणि म्हणून मग आधी लग्नाच्या आधी नंबर्स ते तुमचे एकमेकांना मॅच होतात का, एकमेकांना कॉम्प्लिमेंट होतात का, हे फार महत्वाचं आहे.
हं. नंबर्स बघितले पाहिजे. हां.
समजा ह्याचा पण 7 आहे आणि तिचा पण 7 आहे, तर मग 100% हे विभक्त होणारच आहे.
अरे बापरे! मग तो